Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. उद्या आहे गुरुवार आणि उद्या पौर्णिमा देखील आहे, त्यासोबतच gurupushyamrut yog आहे. आता gurupushyamrut yog आणि पौर्णिमा हे दोनही शुभ दिवस आपल्यासाठी चालून आलेले आहे आणि हे दोनही मुहूर्त एकाच दिवशी आल्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्यासोबतच उद्या अमृतसिद्धी योग देखील जुळून आलेला आहे, त्यासोबतच सर्व सिद्धार्थ योग देखील आहे आणि म्हणून हा दिवस अजून महत्त्वाचा ठरत आहे. तर ह्या दिवशी कुठल्या सेवा करायच्या आहे, महिलांनी कुठले उपाय करायचे आहे, या संदर्भात आपल्याकडे आपल्या चॅनलवर दोन व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेले आहे. तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसतील तर नक्कीच एकदा चॅनलला भेट द्या आणि ते व्हिडिओ देखील बघा. नक्कीच छोट्या छोट्या गोष्टी सांगितलेल्या आहे, परंतु तितक्याच त्या महत्त्वाच्या आहे. त्यापैकी बऱ्याचशा गोष्टींमुळे आपल्या घरातील वास्तुदोष दूर होण्यासाठी देखील मदत होते. आता आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण एक छोटासा उपाय जाणून घेणार आहोत, जो आपल्या घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी आहे, नकारात्मकता घालवण्यासाठी आहे, काही पितृदोष असतील त्यापासून आपली सुटका होणार आहे. यासोबतच घरामध्ये सुखशांती आणि घराची भरभराट वाढण्यासाठी देखील आपल्याला मदत होणार आहे. कारण कसं असतं ना, आपल्याला असं वाटतं की आपल्या घरातलं वातावरण हे सकारात्मक व्हावं, त्यासाठी आपण सेवा वगैरे करत असतो, परंतु जोपर्यंत घरातील नकारात्मकता बाहेर जात नाही तोपर्यंत घरात सकारात्मकता प्रवेशच करू शकत नाही. आता सेवेने काय होतं तर सकारात्मकता यायला सुरुवात होते, परंतु जर घरामध्ये अगोदर नकारात्मकता इतकी भरलेली आहे की सकारात्मकता राहायला जागाच उरत नाही, तर नक्कीच आपण ती नकारात्मकता बाहेर जाण्यासाठी काहीतरी उपाय करायचा आहे. आणि उद्याचा हा जो उपाय आहे तो असाच आहे की त्याने आपल्या घरातील नकारात्मकता बाहेर जाणार आहे. एकदा की नकारात्मकता दूर झाली की घरामध्ये सकारात्मकता येईल, त्यासोबतच आनंदाचं वातावरण तयार होईल, घरामध्ये भरभराट होईल, आर्थिक समस्या सुटण्यासाठी देखील मदत होणार आहे. आजारपण असेल, सततचं जे आजारपण आहे त्यापासून मुक्तता मिळण्यासाठी देखील आपल्याला ह्या एका उपायाने मदत होणार आहे. हे जे उपाय आहे किंवा ह्या ज्या सेवा असतात त्या एकदा करून उपयोग नाही, तर त्या आपल्याला सातत्याने करावे लागतात. जसं की प्रत्येक पौर्णिमेला हा उपाय करा किंवा मग जेव्हा जमणार आहे तेव्हा करत जा. अधूनमधून असे उपाय केले तर निश्चितच आपल्याला फरक जाणवतो. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय काय लागणार आहे ते सर्वप्रथम सांगते. तर तुम्हाला 5 कापराच्या वड्या लागणार आहे. 5 घ्या किंवा 7 घ्या. आता भीमसेनी कापूर असेल तर भीमसेनी घ्या, नाही तर मग आपला साधा कापूर घेतला तरीही चालू शकतो. आता हे 5 कापूर घेतल्यानंतर ते एका छोट्याशा वाटीमध्ये घ्या किंवा पंतीमध्ये घ्या. अशा पद्धतीने कापराच्या वड्या त्या वाटीमध्ये ठेवायच्या आहे. आता ही जी वाटी आहे ती आपल्याला आपल्या उंबरठ्यावर न्यायची आहे. उंबरठ्याच्या आतही ठेवायचं नाही आणि बाहेरही ठेवायचं नाही, उंबरठ्यावरच ठेवायचं आहे, अगदी मधोमध ठेवायचं आहे. आता उंबरठ्याची पूजा वगैरे ऑलरेडी आपण सकाळी केलेलीच असणार आहे, कारण सकाळीच आपल्याला उंबरठा पूजन करून घ्यायचं आहे. आता हा उपाय तुम्ही संध्याकाळच्या वेळेस शक्यतो करा. संध्याकाळनंतर तुम्ही रात्री 10-12 पर्यंत कधीही करू शकतात, कारण जो gurupushyamrut yog आहे ना तो परवापर्यंत आहे, परवा सकाळीपर्यंत आहे, त्यामुळे तुम्ही रात्री 12 पर्यंत कधीही करू शकतात.
आता ह्या कापराच्या वड्या आपल्याला उंबरठ्यावर जाळायच्या आहे. उंबरठ्यावर ही पंती किंवा वाटी मधोमध ठेवायची आणि त्यामध्ये 2 लवंगा आणि 2 वेलदोडे टाकायचे. 2 लवंगा 2 वेलदोडे हे टाकल्यानंतर मग हा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आता हे प्रज्वलित करत असताना तुम्ही एकतर श्री स्वामी समर्थ असं म्हणू शकतात किंवा मग लक्ष्मी मातेचा कुठलाही एक मंत्र तुम्ही म्हणू शकता जोपर्यंत प्रज्वलित होत आहे तोपर्यंत. आता हे सगळं करत असताना आपल्याला कुणाशीही बोलायचं नाही, आपल्याला शांततेत ही सेवा किंवा हा उपाय करायचा आहे. कुठलाही उपाय करत असताना, कुठलीही सेवा करत असताना कुणाशीही बोलू नये, मौन व्रत धरूनच आपण ही सेवा करायला हवी किंवा मग आपण एखादा मंत्र म्हणत राहायचा आहे. मंत्र म्हटल्याने नक्कीच आपण जी काही सेवा करतो, उपाय करतो त्याचं फळ आपल्याला मिळत असतं, कारण आपलं संपूर्ण लक्ष त्याकडे असतं. आता अशा पद्धतीने आपल्याला हे प्रज्वलित करायचं आहे. आता बघा, वेलची किंवा मग लवंग ज्या आहे ना ते हे दोनही पदार्थ मसाल्यामध्ये प्रमुख ठरले जातात. यासोबतच ते जेवणाची चव वाढवत असतात. पण फक्त जेवणाची चव वाढवण्यासाठी नव्हे तर आपल्या जीवनाची चव वाढवण्यासाठी देखील हे दोन पदार्थ खूप छान प्रकारे काम करत असतात. आता लक्ष्मी मातेला वेलदोडे आणि लवंग हे दोनही प्रिय आहे. जर तुम्ही कधी लक्ष्मीच्या मंदिरात गेले किंवा देवीच्या मंदिरात गेले ना, तिथे लवंगांचा हार देखील अर्पण केलेला असतो. वेलदोडे देखील त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील, कारण त्या ठिकाणी अशा प्रकारे भक्त देवीला अर्पण करत असतात. नक्कीच त्याचं काहीतरी महत्त्व असेल, म्हणूनच आपल्याला मंदिरामध्ये ह्या दोनही गोष्टी बघायला मिळतात. तर अशा प्रकारे आपल्याला कापरासोबत ह्या दोनही वस्तू प्रज्वलित करायच्या आहे आणि लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. आता अशा पद्धतीने उपाय केल्याने जे काही फायदे होणार आहे ते मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेले आहे, तरीही थोडक्यात सांगते काय काय. तर बघा, याने होणार काय की जेव्हा हा धूर होतो ना तेव्हा या धुरासोबत आपल्या घरातील नकारात्मकता नष्ट होत असते, त्यानंतर आपल्या घरामध्ये सकारात्मकता प्रवेश करत असते. यासोबतच नकारात्मकतेमुळे ज्या ज्या समस्या उद्भवलेल्या असतात, जसं की सततचं आजारपण म्हणा किंवा आर्थिक अडचणी म्हणा किंवा मग इतर जे काही प्रॉब्लेम आहे ते दूर होण्यासाठी हळूहळू आपल्याला मदत होत असते. तर हा छोटासा उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की करून बघा आणि अनुभव घ्या. फक्त एकच सांगते, कुठलाही उपाय करत असताना, कुठलीही सेवा करत असताना मनामध्ये विश्वास असू द्या आणि मगच ती सेवा करा किंवा उपाय करा. कारण मनामध्ये जर विश्वास नसेल आणि करायचं म्हणून करायचं असेल तर मग त्याने काहीही उपयोग होत नाही. मनामध्ये विश्वास ठेवा, तसं सातत्य ठेवा आणि संयम ठेवा. सातत्याने हा उपाय तुम्ही करून बघा. आता पौर्णिमेला सुरुवात केली ना तर इथून पुढे जी पुढे जी पौर्णिमा येणार आहे, प्रत्येक पौर्णिमेला म्हणा किंवा प्रत्येक अमावस्येला म्हणा, हा उपाय करून बघत जा. नक्कीच 3-4 महिन्यांमध्ये तुम्हाला त्याचा फरक दिसून येईल. तर स्वामी भक्त हो, छोटासा उपाय होता, तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.